पोलीस भरतीसाठी सराव करण्यासाठी 18 वर्षीय रोहित हा पहाटे 4 वाजता नेहमीप्रमाणे उठला होता. बाहेर पडताना पायात बूट घालत असताना अचानक पाठीमागून पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अकोल्यातल्या कान्हेरी सरप इथं ही घटना घडली. रोहित विठ्ठल बावस्कर वयवर्ष 18 असं घटनेत मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेनं परिवारावर मोठा आघात झालाय. उन्हाची तीव्रता वाढत आहे. रात्रीच्या वेळी देखील प्रचंड उकाडा आणि गरमी जाणवते. असह्य होणाऱ्या झळांपासून सुटका मिळावी यासाठी घरांमध्ये कूलरचा वापर केला जातोय. प्रामुख्यानं पत्री डेझर्ट कूलरचा वापर अधिक प्रमाणात होत असतो. घराच्या बाहेर हे कूलर लावले जात असतात. घटनेत मृत झालेला रोहित बावस्कर हा पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत होता. दररोज पहाटे 4 वाजता उठून पोलीस भरतीसाठी सराव करण्यासाठी बाहेर पडत होता. त्यानुसारच रविवारी देखील पहाटे 4 वाजता नेहमीप्रमाणे पोलीस भरतीचा सराव करण्यासाठी रोहित झोपेतून उठला. यानंतर घराच्या बाहेर पडला असता रोहित पायात बूट घालत असताना त्याला कूलरचा जबर शॉक लागला. त्यात रोहितचा जागीच मृत्यू झाला. नागरिकांनी कूलर वापरताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.